नमस्कार, Raj 7 News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
धुळे येथून मराठा मोर्चाचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी यांचा मोर्चा क्यूमाईन क्लबकडून मार्गस्थ होऊन झाशी पुतळ्याला व राणा प्रताप पुतळ्याला माल्यार्पण करून ते प्रभू श्रीरामांचे दर्शन घेऊन मुंबईच्या दिशेने रवाना झाले आहेत. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील आज आंतरवाली सराटी येथून मुंबईच्या दिशेने निघाले. मी असेन किंवा नसेन, पण मराठ्यांमध्ये फूट पडू द्यायची नाही. छातीवर गोळ्या जरी घातल्या तरी मागे हटणार नाही. मराठ्यांची मुले संपवण्याचा घाट सरकारने घातला आहे. मराठ्यांची मुले आता आत्महत्या करीत आहे, तरीही सरकारने गांभीर्याने घेत नाही. उपोषणामुळे शरीर आता साथ देत नाही, पण लढाई मात्र टोकाची आहे. आता आरक्षण येईल, मुलांच्या डोक्यावर गुलाल टाकायचा, असे म्हणताना जरांगे पाटलांच्या डोळ्यात पाणी आले आणि ते भावूक झाल्याचे पाहायला मिळाले.
सन्माननीय मनोज जरांगे पाटील साहेबांना पाठिंबा देण्यासाठी धुळे शहरातून हजारो समाज मराठा बांधव हे मुंबईच्या दिशेने पायी पायी निघाले. सोबत आमचं सगळं साहित्य आणि समाज बांधवांनी मोठ्या संख्येने माननीय मनोज जरांगे पाटील साहेब आज समाजासाठी लढले. फार दुःखाची गोष्ट आहे. मुख्यमंत्री, राज्य सरकार वेळोवेळी वेळ देऊन त्यांनी जर आमच्या मागण्या पूर्ण करत नसेल तर नक्कीच आम्हाला मुंबईला गेल्याशिवाय पर्याय नाही.